बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आलंय. याचं कारण पोलिसांनी दाखल केलेलं आरोपपत्र. त्यामुळे कराडचे हितसंबंध असलेले मंत्री धनंजय मुंडे गोत्यात येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. विरोधक राजीनाम्याच्या मागणीसाठी रान पेटवत असतानाच karuna munde यांच्या पोस्टनं खळबळ उडाली आहे. कारण करुणा यांनी एक तारीख लिहित मुंडेंचा राजीनामा होणार असल्याचं या पोस्टमध्ये म्हटलंय. काय आहे ही पोस्ट, पाहूया. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या खंडणीच्या वादातूनच झाल्याचा उल्लेख आरोपपत्रात आहे आणि याचा सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचाही उल्लेख आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे राजीनामा देणार असल्याची चर्चा आता रंगली आहे. अशातच karuna munde यांनी त्यांच्या फेसबुक पोस्ट माध्यमातून सूचक वक्तव्य केलंय. karuna munde यांनी जी पोस्ट केली आहे त्यात त्यांनी म्हटलंय, 3 मार्च 2025 रोजी राजीनामा होणार आहे. करुणा यांच्या या पोस्टमुळे खळबळ उडाली आहे. एकीकडे संतोष देशमुख प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं होतीये, पण दुसरीकडे सरकार मात्र पुरावे नसल्याचं कारण देत राजीनामा टाळत असल्याचं दिसत होतं. पण आता पोलिसांच्या आरोपपत्रानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का असा सवाल उपस्थित होत होता. त्यातच karuna munde यांनी थेट तारीखच जाहीर करत सूचक वक्तव्य केलंय. या पोस्टमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. 3 मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही पोस्ट केली आहे का असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. याबाबत माध्यमांशी करुणा यांनी संवाद साधताना मुंडेंबाबत आणखी एक इशारा दिलाय. त्या म्हणाल्या, वाल्मिक कराड माझा निकटवर्तीय आहे असं धनंजय मुंडे यांनी स्वतः सांगितलं होतं. जर तो दोषी असेल तर मी राजीनामा देईन असं त्यांनीच म्हटलं होतं. आता धनंजय मुंडेंसमोर पर्याय नाही. धनंजय मुंडे यांचा राजीनामा 2 दिवसांपूर्वी घेतलाय अशी मला माहिती आहे. मोठमोठ्या नेत्यांनी आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला होता. अजित पवारही हे बोलले. मी 27 वर्षांपासून ओळखते, ते कुणाला मारू शकत नाहीत, मात्र त्यांच्या पदाचा गैरवापर करून बाकीचे लोक हे कृत्य करतात असंही karuna munde यांनी सांगितलं. दरम्यान विरोधी पक्षातील असतील, सत्तेतील असतील किंवा त्यांच्या पक्षातील जे आमदार आहेत सगळे धनंजय मुंडे सत्तेत नको सांगतायत. माझी न्यायालयीन लढाई सुरू आहे, आमदारकीही रद्द व्हावी यासाठी माझा प्रयत्न आहे. पुढील काही दिवसात त्यांची आमदारकीही रद्द होईल अशी न्यूज महाराष्ट्राला मिळेल असा दावाही karuna munde यांनी केलाय.
पासून उपोषणावर बसणार होती. तो सूत्राकडून मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका. धनंजय मुंडेच्या 2 दिवस अगोदर अजितदादांनी राजीनामा घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या, पण राजीनामा लिहून घेतलेला आहे अजितदादांनी आणि उद्याच्याला अधिवेशनच्या अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्या समोर.
नक्की
100% जाहीर करणार आणि गरज पण आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे, मीडियावरती सगळं चालू आहे की वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळत आहे आणि काल जे निकाल आलेला आहे CBI आणि SIT चौकशी जे झालेली आहे त्याच्यामध्ये SIT आणि CBIचा मी खूप खूप मनापासून आभार मानते, देवेंद्र भाऊचा आभार मानते, पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते, जे खूप चांगली पद्धतीने मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चौकशी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि अखेर सत्याची विजय झाली. वाल्मिक कराड ये पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे और VIP treatment मिळू नये आणि त्यांना वाचवण्याची जे प्रयत्न करू नये, त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायला पाहिजे. मला सूत्राकडून माहिती मिळाली आहे मंत्रालयाकडून की 2 दिवस अगोदर लिहून घेतलेला आहे, दिला नाही, घेतलेला आहे, क्योंकि त्यांच्यामध्ये इतकी नैतिकता नाही आहे की आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे ज्या मुद्द्यावरती. आणि जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे, खूप निर्घृणपणे हत्या झालेली आहे.
सत्ताधारी पक्षासह विरोधक आणि सामाजिक संघटनांनी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी वारंवार केली आहे. अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी तर मुंडेंवर घोटाळ्याचे आरोप करत कागदपत्रांचा पुरावा थेट अजित पवारांकडे दिला होता. पण तरी मुंडेंच्या राजीनाम्याबाबत कोणतंही चिन्ह दिसत नव्हतं. आता एकीकडे अधिवेशनात विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत आहेत, अशात जर मुंडेंचा राजीनामा झाला तर विरोधकांना आयतं कोलीत मिळणार की मुंडेंच्या राजीनाम्यावरून होणारी टीका रोखण्यासाठी सरकार मुंडेंचा राजीनामा घेणार, या दोन शक्यता आहेत. पण मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तरी सरकारसाठी डोकेदुखी असणार आहे आणि राजीनामा घेतला तर मुंडे दोषी आहेत असा अर्थ निघू शकतो. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.